स्वरा, वडे तयार आहेत ग.
आण आण, घेऊन ये लवकर.
हो हो, आलो. हा गेला आपला barbecue.
Barbecue sauce.
Barbecue sauce पलटी करूया आता.
सॉस टाकला का त्याच्यात?
हो, बार्बिक्यू टाकला. आता परत एकदा पलटी मारून टाकतो ना.
ठीक आहे, तोपर्यंत मी सगळे पाव लावून घेते.
परत एकदा आपला बार्बिक्यू टाकूया.
तोपर्यंत मी तंदुरी सॉस टाकून घेते सगळ्यावरती. आवर तुझं, तोपर्यंत भाज्या टाकते मी सगळ्या.
अरे अरे, हे काय काय चाललंय इथे? काय काय बनवते तुम्ही?
इकडे आमच्याकडे तंदूर भट्टी वडापाव मिळतो.
तंदूर भट्टी वडापाव मिळतो?
हो.
हो.
तंदूर भट्टी वडापाव मिळतो.
हो.
अच्छा, हे काय करताय आपण?
हे आता वडा ठेवलाय तंदूर करायला.
अच्छा, मग वडा येऊन आपण इथे त्याला पहिल्यांदा भट्टीवर ठेवतो.
भट्टीवर ठेवतो, तंदूर करतो.
आणि हे काय टाकलं आपण?
त्याच्यावरती टाकला आपण थोडा बार्बिक्यू सॉस.
अच्छा.
त्याच्यानंतर सगळं तंदूर झाल्यानंतर इथे पावात जाणार.
अच्छा,
त्याच्यानंतर परत तो पाव पण तंदूर होण्यासाठी भट्टीवरती येणार.
एवढी मोठी प्रोसिजर आहे.
एवढी मोठी प्रोसिजर आहे.
अच्छा अच्छा, ताई आपण काय करता इथे?
आता मी सगळे सॉसेस इकडे टाकून घेते, तोपर्यंत भट्टीमध्ये वडे पण गरम होतील व्यवस्थित.
अच्छा,
आपण हे लिक्विड चीज प्रोसेस, त्याच्यामध्ये चीज येणार, बार्बेक्यू सॉस येणार, सगळं टाकून आपण तोपर्यंत रेडी करून घेऊया.
अच्छा, मग आता आपलं हे भट्टी रेडी झाली हे सगळं?
भट्टी अजून रेडी नाही, ठेवले, रेडी होणार आता.
अच्छा अच्छा
झालं म्हणजे.
आता आपण ह्याच्यावरती चीज टाकून घेऊया.
अच्छा, चीजचा भरपूर वापर करताय आपण.
हो, चीजची कमीच नाहीये.
अरे,
आता आपण ह्याच्यावरती वडे टाकून घेऊया.
वडे. अच्छा, आणि वड्याची साईज मोठी आहे आपली खूप.
हो.
हो.
भाई का वडा सरकार से बडा.
अरे भाई का वडा सरकार से वडा.
सरकार से बडा.
येड्या, किंग वडापाव. आता आपण
कसले डायलॉग आहेत ना.
अच्छा, मग आता हे तुम्ही हा व्यवसाय करताय, कुठे करताय एक्झॅक्टली?
वडे टाकून घेऊया ह्याच्यावरती.
कोणाला खायचं हे कुठे यायचं?
किंग वडापाव.
किंग वडापाव
लोअर परेलला, पेनिन्सुला आणि A to झेडच्या समोरच्या लेनमध्ये, युगारंभ बिल्डिंगच्या खाली.
अच्छा,
तुम्ही गुगलला सर्च केलं किंग वडापाव लोअर परेल तरी तुम्हाला भेटणार.
मग त्याला हा तंदूर वडापाव मिळून जाणार.
हो, नक्की.
अरे वा.
आता आपण ह्याच्यावरती थोडं लिक्विड चीज टाकूया आणि तंदुरी सॉस.
अच्छा
आता आपण ह्याच्यावरती लास्ट लेटेस्ट टाकूया.
अच्छा, मग आता हा व्यवसाय कसा सुरू झाला? कसं वाटलं की व्यवसाय सुरुवात करावा?
मी स्टार्टअप मोमोजपासून केलेलं, जे भायखळ्याला आहे स्टेशनच्या इथे.
हां.
आणि आता हे सेकंड आम्ही ओपन केले किंग वडापाव म्हणून नवीन ह्याच्यामध्ये. पण इकडे सगळं भेटतं, वडापाव, पिझ्झा, बर्गर, त्याच्यानंतर सँडविच, जे सगळे काही मोमोज वगैरे ते सगळे इकडेच भेटणार तुम्हाला.
अच्छा, मग स्टॉलमधून डायरेक्ट शॉपपर्यंत प्रवास झाला.
हो.
अच्छा, आता हे आपण परत त्याला तंदूर करतो.
हो, आता परत आपण हे तंदूर करायला ठेवणार.
तंदूर करतो.
अच्छा, मग डबल तंदूर होणार.
हो.
अरे वा.
बस साईज एवढी आहे की एक खाल्लं की एका माणसाचं भागूनच जाईल एवढा.
भागूनच जाईल.
अच्छा, मग हा आपल्याकडे स्विगी झोमॅटोला पण मिळणार?
हो.
स्विगी झोमॅटोला पण भेटणार.
अच्छा, आणि जे लोअर परेल भागात जवळपास बटर टाकताय आणि लोअर परेलच्या जवळ राहणाऱ्यांना तुम्ही देऊ शकता इथे?
इथे आपण बटर टाकूया. बटर. हो, फ्री डिलिव्हरी.
अरे वा. मग नंबर असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मंडळी, त्याला कॉन्टॅक्ट करू शकता आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर, फुल ॲड्रेस पण आहे.
ह्याच्यावरती आपण टाकूया बार्बिक्यू सॉस.
थोडंसं
हे घ्या आता तुमचा तंदूर भट्टी वडापाव.
Thank you.
हा आता रेडी आहे, आपण काढून घेऊया आपल्या प्लेटमध्ये विथ शेजवान चटणी. हा तंदूर भट्टी वडापाव तयार आहे किंग वडापावचा.
आपला तुम्ही सुद्धा येताय ना आस्वाद घ्यायला?
एवढा सुंदर तंदूर वडापाव आपल्याला लोअर परेलमध्ये मिळतोय. कुठे? किंग वडापावमध्ये. मंडळी तुम्ही पाहू शकता आपल्याला तंदूर वडापाव मिळालेला आहे, सोबत चिप्स आणि इथे शेजवान चटणी. मंडळी एवढ्या मोठ्या प्रोसेसमधून हा वडापाव बनतोय आणि गरमागरम, साईज पण तुफान आहे. तुम्ही कधीही या इथे ऑर्डर करा, तुम्हाला मिळून जाईल. स्विगी झोमॅटोला पण आहे आणि इथे येऊन खाऊ शकता. खाली मोबाईल नंबर दिला, त्यावर कॉल केला ना तर तुम्हाला 1 किलोमीटरच्या अंतरामध्ये तुम्हाला घरपोच हा वडापाव मिळेल. मंडळी ट्राय करूया. बनतानीच तोंडाला पाणी सुटलो, तुफान दिसतो. ट्राय करूया मंडळी. वा, बाहेर मंडळी भरपूर वडापाव मिळतात, पण तंदूर वडापाव का खावा ना ते इथे येऊनच ट्राय करा. बघा, हा वडापाव खाल्ल्यावर तुम्हाला तुमचे पैसे गेल्याचं असं कुठे फील होणार वाटणार नाही. फुल सॅटिस्फॅक्शन आहे. क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्ही आहे. किंग वडापाव लोअर परेल. वा.